CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोलंबी येथे सगरपुत्र महातपस्वी राजा भगीरथ यांची जयंती साजरी. कोलंबी येथे सगरपुत्र महातपस्वी राजा भगीरथ यांची जयंती 14 जानेवारी 2025 रोजी मंगळवार रोजी दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी मकर संक्रांतीच्या पर्वावर सर्व सगर समाज बांधव व राजा भगीरथ मंडळ कोलंबी यांच्या पुढाकारातून साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सगर समाजाचे भूषण व गावाचे माजी सरपंच कोंडीबा हुसाजी हे होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री 108 महंत यदुबन गुरु गंभीरबन महाराज, दत्त संस्थान कोलंबी यांचे प्रतिनिधी दळबण महाराज व गावचे ग्रामपंचायत अधिकारी व ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष GT Patil Ratolikar व सचिव SJ Bondle साहेब आणि प्रमुख व्याख्याते राणा प्रताप सिंह चांदावाड सर होते. महातपस्वी राजा भगीरथ यांची जयंती दरवर्षी गावातील सर्व सगर बांधव व इतर समाज बांधवांना एकत्रित बोलावून साजरी केली जाते. प्रमुख व्याख्याते राणा प्रताप सिंह चांदावड सर यांनी आपल्या पूर्वज काळातील राजा भगीरथ यांचा सर्व इतिहास सांगत असताना राजा भगीरथाने ज्याप्रमाणे आपल्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी महातपस्या करून पृथ्वी तलावर गंगा आणली, त्या गंगेचा उपयोग फक्त सगर पुत्रांना नाही तर पृथ्वी तलावरील सर्व पशुपक्षी, सर्व जीवनसृष्टीला झाला. त्याचप्रमाणे आपण आपला स्वतःचा विकास न पाहता त्याचबरोबर आपल्या आईवडिलांची सेवा व आपल्या समाजसेवासाठी एखादे चांगले कार्य करावे, तेव्हाच आपला जयंतीचा उद्देश साध्य होईल, असं प्रतिपादन केलं. कार्यक्रमास उपस्थित गावाचे प्रथम नागरिक सरपंच प्रतिनिधी शिवाजी पाटील शिंदे, उपसरपंच फेरोज शेख, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानोबा गवाले, जयवंतराव बर्लेवाड, नब्बीसाब शेख, माजी सरपंच व सदस्य प्रतिनिधी व प्रल्हाद पाटील बैस, प्रवीण बैस, माजी सरपंच शिवाजी पाटील सोनमणकर, शिवदत्त पोतलवाड, उत्तम गवाले, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी पाटील शिंदे, चेअरमन व्यंकटराव शिंदे व गावातील प्रतिष्ठित नागरिक धोंडीबा सोनमणकर, बालाजी सोनमणकर काटकर, गणेश सोनमणकर देवकर, भगवान पाटील शिंदे, मनोहर बैस, विजय बैस, पंढरी शिंदे, राजू पाटील शिंदे, दगडू महाराज बर्लेवाड, आत्माराम कोकुर्ले, श्रीराम पांचाळ, मधुकर पाटील बैस, मनोहर तेलंगे व समस्त सगर समाज बांधव आणि गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन व कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजा भगीरथ मित्रमंडळ कोळंबी अध्यक्ष हनुमंत गोनशेटवाड व समस्त सगर बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन नरसिंह पोतलवाड यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जयवंतराव बर्लेवाड यांनी केले. CT India News साठी तालुका प्रतिनिधी ओमकार पोतलवाड.